अकोले तालुक्याची शान, समाज मनाशी नाळ जोडलेले उत्तुंग व्यक्तिमत्व, दिलदार नेतृत्व, अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री ईश्वर वाकचौरे, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोले, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले.
हे महाईमानी आमदार यावा क्रांतीवीरांच्या भूमीला, महाईमानी आमदार यावा क्रांतीवीरांच्या भूमीला. आहे जनतेचा हे कौल, आहे जनतेचा कौल लहामटे साहेबाला, आहे जनतेचा कौल लहामटे साहेबाला.